सिंधुदुर्ग शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणी शान वाढवणार नारायण राणे मालवणच्या राजकोट येथे नव्याने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा आणि परिसराची पाहणी खासदार नारायण राणे पालकमंत्री नितेश राणे आमदार नितेश राणे यांनी केली आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अकरा मेला होणाऱ्या दौऱ्याच्या निमित्ताने ही पाहणी करण्यात आली तर यावेळी खासदार नारायण राणे व पालकमंत्री नितेश राणे यांनी नि प्रशासनाला काही सूचनाही केल्या तसेच हा पुतळा मालवणची शान वाढवणार असे नारायण राणे म्हणाले काय सूचना दिल्या सूचना नाही मी पुतळा जो परत तयार करण्यात आलाय तो पाहायला आलो पाहणी नाही पाहायला आलो इथे मला हा पुतळा ज्याने घडवला ते आमचे कलावंत अनिल सुतार अनिल सुतार साहेब मला भेटले मला अजून एक आनंद झाला हा पुतळा पाहिल्यानंतर खरा महाराजांचा पुतळा कसा असावा व भविष्यात जर उदाहरण द्यावं लागलं तर मालवणच्या या पुतळ्याचं द्यावं लागेल एवढा सुबक सुंदर देखणा असा हा पुतळा आहे आणि म्हणून प्रथम मी सुतार साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी पुतळ्याचं काम घेतलं यशस्वीरित्या ते केलं आणि उद्या मुख्यमंत्री पाहणी करायला येत आहेत पूजन करायला येत आहेत आता साहेबांशी आम्ही चर्चा केल्यानंतर महाराजांच्या लगतचा परिसर कसा असावा तसा एक ते प्लॅन देत आहेत एक तर या भिंतीची उंची कमी करून महाराजांच्या पुतळ्याकडून चारही बाजूला समुद्र दिसावा तीन बाजूला असं आम्ही भिंत उंची आम्ही त्याची कमी करायचा प्रयत्न आहे आणि आधी बाजूला एकतर समुद्रातून बोटी पुतळ्यापर्यंत याव्या तिथे जेटी असावी आणि बाकीचा परिसर अतिशय सुंदर लँडस्केपिंगनी केला जावा असं कलेक्टर म्हणजे राज्य सरकार आणि आम्ही लोकप्रतिनिधी मिळून मालवणकरमुळे आम्ही हे सुशोभीकरण पुतळ्याच्या आजोबाचं करायचा निर्णय घेतलाय आणि म्हणून एकंदरीत आजची सुतारसाहेबांची भेट ही मार्गशन स्वरूपात अशी अतिशय उपयुक्त आणि भविष्यात या मालवांची शोभा वाढवण्यासाठी योग्य ठरणार आहे त्यांचे आभार आणि तुम्ही चांगल्या कामाचा साठी हा जो प्रसंग आहे हे आमचं इंटरव्ह्यू आहे लोकांपर्यंत पोहोचवावं यानंतर राजकीय प्रश्न विचारू नये असं मला वाटतं